Daksh Police News पहिले खाकी मग बाकी.
निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे इथं आज एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. उसानं भरलेल्या ट्रॅक्टरखाली येऊन सहावी सातवीत शिकणाऱ्या वंश कर्डक या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. स्थानिक नागरिक प्रशासनावर संतप्त असून सुरक्षा उपाययोजना तातडीनं करण्याची मागणी केली जाते. कसबे सुकेणे इथल्या रेल्वे स्टेशन मार्गावरील वळणावर इयत्ता सहावी सातवीतील वंश कर्डक हा रस्त्यानं जात असताना डबल ट्रॉली असलेला ट्रॅक्टर मागून आला. ट्रॅक्टर चालकानं मोठ्या आवाजात गाणी लावल्यामुळे त्याचं लक्ष नसल्याचा आरोप आहे. या निष्काळजीपणात वंश ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडला आणि जवळपास शंभर फुटांपर्यंत फरफटत गेला. अपघात इतका भीषण होता की मुलाच्या पायाचे मासाचे तुकडे रस्त्यावर विखुरलेले होते. आईच्या मांडीवर रक्ताच्या थारोळ्यात प्राणासाठी तडफडत असलेल्या मुलाचा आक्रोश, आईची तडफड हे दृश्य पाहून अनेकांचे डोळे पाणावले. गंभीर अवस्थेत वंशला पिंपळगाव बसवंत इथल्या खाजगी दवाखान्यात हलवण्यात आलं. तिथून आडगाव मेडिकल कॉलेजला हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. कर्डक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या वळणावर वाढलेली झाडी, रस्त्यांच्या अरुंदता, गतिरोधकांचा अभाव, प्रशासनाची निष्क्रियता यामुळे नेहमीच अपघात होत आहे असा आरोप नागरिकांनी केला. किती जणांचा बळी गेला तर सरकार जागे होणार असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला. नागरिकांनी ट्रॅक्टर चालकाला पकडून पोलिसांच्या हवाली केलाय. काही वेळ पोलीस स्टेशन बंद असल्याचा आरोपही नागरिकांनी केला. घटनास्थळी पोलिसांनी गर्दी नियंत्रणात आणली. नागरिकांची प्रमुख मागणी वळणावर डिव्हायडर बसवावा, झाडं झुडपं तातडीनं छाटावीत, वळणाचे पुनर्विकास करावे, अपघात टाळण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात. वंश कर्डकच्या मृत्यूनं कसबे सुकेणे परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त केली जाते. प्रशासनानं तातडीने उपाययोजना करून पुढील जीवितहानी टाळावी अशी एकमुखी मागणी नागरिकांकडून होत आहे. News bureau Daksh police news Niphad.